एका गोशाला काय मिळणार नाही आम्हाला, एक भाकर कुठं मिळू शकते आम्हाला. आम्ही जगासाठी अंगाला राख लावलेली आहे. आम्ही स्वतःसाठी राख लावली नाही. आम्हाला सुद्धा आई वडील आहे, सर्व सगळं सोडून आम्ही जनतासाठी गोसाय झालेला आहे.
अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड जिल्हा कंधार तालुक्यातील उमराखांडी येथील दत्त मंदिर या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी ईश्वरबन गुरु गंभीरबन महाराज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी आपण केव्हापासून वास्तव्यात आहात?
सद्गुरु महाराज की जय, आरती अनुसया माये की जय. हे जागा दिलेला भीमराव रामराव चव्हाण हो दत्त मंदिरासाठी 6 गुंठे दान दिलेले आहे. तेव्हापासून
कधी कधी दिली?
25 वर्ष झाले. 21 वर्षापासून हे नागपंचमी निमित्तानं आम्ही प्रसाद चालितो. हे प्रसाद भक्तगण देतात. महाराज करताना भक्ताच्या जीवावर हे याला शेत नाही, शिवार नाही, उत्पन्न नाही. भक्त लोक जीवारचे महाप्रसाद चालू आहे. थोडा बहुत तर त्रास होतच असते. हो, 3 वर्षापासून थोडा त्रास होते.
या ठिकाणी सरासरी भक्तगण किती येतात?
भक्तगण सरासरी 10 एक भक्तगण येतात इथं.
10 आणि
10,000 पब्लिक इथं येऊ शकते. कवा इथं 5 क्विंटल बी लागते, 6 क्विंटल बी लागते, कवा 10 क्विंटल बी लागते. आज 21 वर्षापासून मी खिचडी बुंदी चालू ठेवलेली आहे.
या ठिकाणी आपण जे खिचडी बनवता 10 क्विंटल असेल, 15 क्विंटल असेल, जे काही असेल ते आपण कशा प्रकारे बनवता?
हो.
आपल्या म्हणजे स्वतः मंदिराच्या खर्चातून बनवता या आपला कोणी दान वगैरे देते?
नाही, भक्त दान दिलेली तेच करता. सेवा सुद्धा मला दिंडीची भक्त अंतःकरणातून सेवा करतात.
या ठिकाणी जे मंदिराचं एवढं बांधकाम झालेलं आहे ते काय शासनाच्या कोट्यातून झालंय या आपण काही चंदातून झालंय या आपण स्वतः खर्चातून बनवलं?
हो. शासनाचा काय तर बसलेल्या ठिकाणी शंकरांना 3 लाख रुपये दिले, चिखलीकर प्रतापटनं 7 लाख रुपये दिले. बाकीच्या भक्तगणाकडून बांधकाम केलेले आहे.
या ठिकाणी बरचसं या ठिकाणी सभामंडप खुलं दिसतंय, त्यानंतर साईडला जागा बरीच खुली आहे. पुढचं बांधकाम काय आयोजन आहे या काय काय नियोजन आहे?
हा, चिखलीकर साहेबला विनंती करून मी मागितलेली आहे, त्यांना तुला देतो म्हणले, देणारीच आहे.
मागील आमदार झाले त्यांना काही दिले नाही.
कोणी देणार नाही, देणार नाही.
यानंतर जे या ठिकाणी या मंदिराला भक्तगण येतात ते कुठून कुठून येतात?
भिक्षा मागतो करतो, भक्त ना म्हणत नाही. हो, कोणा भगवान बरोबर मला 500 दे, याला पाहिजे, कोणी जेवार देतात, कोणी तांदूळ देतात, कोणी तेल देतात, कोणी डाळ देतात, अशा पद्धतीने घेतो मी. पैसे तर कोणाला मागत नाही, कोणाला विचारू शकता तुम्ही. अन्नदानासाठी मागतो, हे देते सत्य आहे. त्याच्याबरोबर 1 रुपये करणार गंभीर मला आशीर्वाद आहे, वैराग्य मला मला आशीर्वाद आहे. कोणी गोष्ट मला कमी पडत नाही.
या मंदिरामध्ये काय काय देवस्थान आहे?
हे मंदिरामध्ये वैराग्य मूर्ती आहे, दत्त महाराज आहे, अनुसया आहे, अत्रविषय आहे.
तीन आहे.
हा.
तर हे बाकीचे जे देव आहेत मध्ये ते एक पहिल्यापासूनच आहेत, या नंतर नंतर
हां, नंतर केलेल्या गुरुमायाच्या आशीर्वादाने गंभीर माता अस्थि झाली. कळस स्थापना, मूर्ती स्थापना गुरुच्या हातानंच झालेली आहे.
गुरु कोण म्हणजे आपले गंभीरमान महाराजांनी या ठिकाणी स्थापना केली.
गंभीरबन महाराज. हो, त्याच्या कृपा आशीर्वादाने झालेली आहे.
दत्तात्रय दत्तात्रय महाराजांची मूर्ती.
हा, हो,
त्यानंतर मग हे जे बाकीच्या मूर्त्या बसवल्या याच्या
त्याच्यानंतर त्याच्या हाताने बसलेली आहे मूर्ती.
मूर्ती
कळस सगळा गुरु महाराजच्या अस्थित झालेली आहे.
गुरु महाराजच्या या ठिकाणी जे भाविक आले, जी जनता आली, याबद्दल आपली काय अपेक्षा आहे?
हो, जनता महाराज करते म्हणजे सगळा उत्सव आहे, सगळ्याला अपुरकी आहे. महाराजांना कसं पद्धतीने करते काय आम्हाला सुद्धा समजत नाही म्हणतात, कारण आमची श्रद्धा गंभीरबन महाराज वगैरे म्हणजे विश्वास आहे, ते भावनेनं आम्ही करतो.
या ठिकाणी आपण दरवर्षी अन्नदान करताय, यावर्षी पहिल्यांदा केलं?
नाही, पण 21 वर्षामध्ये चालू आहे.
21 वर्षापासून या ठिकाणी अन्नदान.
हो, 21 वर्ष चालू आहे. पहिला गुरु होता क्विंटलभर, आता वरच्यावर वाढत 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 10 क्विंटल पर्यंत आलेली आहे.
तर हां, 10 क्विंटलपर्यंत आता आले, 1 क्विंटलापासून.
हो हो.
या ठिकाणी आणखी भाविक भक्त येण्यासाठी काही समजा इथं काही सोय वगैरे आहे का? जे समजा रात्री आले एखादी राहण्याची वगैरे सोय या ठिकाणी काय आहे
आता आला तर एकदा 4-5 माणसं आलं तर सोयी आहे. आता 20-25 माणसाची सोयी करू शकत नाही ना मी.
जेवणाची? हां
आता जंगलात संस्था नाही, ओळख जना ओळख आहे, विश्वास आहे, ते माणसं अधिकार आधी करायचो पहिला.
हां.
तर नवीन माणसं मी कसं देऊ सांगा असं.
या ठिकाणी या मेन हायवेवर आहे हा मंदिर, त्यामुळे बरेच भक्तगण या ठिकाणी येत असतात.
हो, येतात येतात
तरी सरासरी दिवसभरात किती भक्तगण येतात?
फक्त इथे येतच बघा, का कोणी 10 येते का 20 येते का 25 येते. आता भक्ताला हिशोब राहते का?
आणि 12 महिने मंदिर खुला असतं, यामध्ये काही दिवस बंद असते?
नाही नाही, 12 महिने संध्याकाळी गेट बसल्यापासून बघा कुत्रे बित्रे भांगडे येतात नाही, मी गेट बसतो मारा हाका मारता मी कवर काढतो.
किती वाजता राहते?
सकाळीपासून 6 पर्यंत चालू राहते.
चालू राहते. सकाळीपासून ते सायंकाळी 6 पर्यंत मंदिर खुला असतं, पण रात्रीच्या टाइमला आपण मंदिर बंद करतात.
6 पर्यंत चालू राहते. हो, रात्रीच्या म्हणजे ना 6ला सुद्धा मला पोलीस लोक सांगितलं आहे, हो इथं संबंध आहे आमची, येतात बंद करायचं महाराज, कोण कवर सुद्धा काढायचं नाही. खरं
या ठिकाणी जे भक्त यायलेत त्याला तुम्ही काय सांगणार तुमच्या भाषेत?
भक्ताला सांगायचं काय नाही, येतात प्रसाद खातात, महाराज चांगला आहे म्हणतात, गुरुमाच्या कसं करते बिचारा म्हणतात, सगळ्याचीच भक्तात सुद्धा मला आशीर्वाद आहे, माझे आशीर्वाद त्याला आहे.
या मंदिराच्या बांधकामासाठी काही शासनाने वगैरे द्यावे किंवा आमदार खासदार असतील त्यांनी द्यावे याकरता मागणी.
आता आमच्या तर मागणी आहे बघा, चिखली साहेब आमदारला विनंती आहे, प्रश्न बांधलेलीच आहे, त्यांना देणारीच देते, आम्हाला विश्वास आहे.
आमदार आले, प्रताप पाटील आले, परंतु या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आलते की नाही इकडे?
हा, नाही आलं नाही,
रवींद्रजी चव्हाणला काही सांगितलं का या ठिकाणी यायला पाहिजे?
नाही आलं नाही, आपला परिचय बी नाही.
रवींद्र चव्हाणचा परिचय.
हो, परिचय नाही.
ही बातमी ऐकून नक्कीच रवींद्र चव्हाण देखील काही दिवसात आपल्याकडे येतील आणि या मंदिरासाठी काही ना काहीतरी दान देतील याची आम्हाला आशा आहे.
हो, येऊ द्या.
आणि नक्कीच या ठिकाणी आपण जे भंडारा करताय ते अतिशय चांगला आहे. या ठिकाणी जे भाविक जातात, या ठिकाणी मला वाटते दर पंचमीला या ठिकाणी भाविक येतात. या ठिकाणी तुम्ही म्हटल्याप्रमाणे 10 ते 15 हजार भाविक या ठिकाणी महाप्रसाद घेऊन जातात आणि तृप्त होतात त्या भुकेन. चांगली गोष्ट आहे.
अहो, आमदार खासदार सुद्धा आमचं काही विशेष नाही, भक्तीचं स्वतः बघावं, भक्तासाठी त्यांना करावं. आमची काय राहिली, एका गोष्टीला काय मिळणार नाही आम्हाला, एक भाकर कुठं मिळू शकते आम्हाला. आम्ही जगासाठी अंगाला राख लावलेली आहे, आम्ही स्वतःसाठी राख लावली नाही. आम्हाला सुद्धा आई वडील आहे, सर्व सगळं सोडून आम्ही जनतासाठी गोसाई झालेला आहे. हे नांदेड जिल्ह्यात पुसा उमराखांडीचा महाराज ईश्वर पैसा मागता का विचारा कोणाला बी. हा मागता म्हणजे मला समोर घेऊन या. हा नाही, इथं आज पावसाळा पडले किती लोकांना त्रास आहे ते तुम्ही ठरवा.
जेणेकरून आपण जनतेसाठी करताय तेव्हा जनतेने देखील जे भाविक असतील त्याने देखील या मंदिराला सहकार्य करावं अशी आपली इच्छा आहे.
हो, सहकारी साहेब अन्नदानासाठी मी मागतो, मला देतातच बघा, कोणी ना म्हणलं नाही. मी पैसा मागणार, कोणाला काही मागतो, कोणाला जिरं मागतो, कोणाला तांदूळ मागतो, कोणाला तेल मागतो. मी पैसा मागले उभ्या करायचं मला कोणाला बी आणा माझ्याकडे, पैशाची अपेक्षा नाही. मला गुरुमाचा आशीर्वाद आहे, हो वैराग्यमाचा आशीर्वाद आहे. पैशासाठी म्हणजे पैसे घेतले की माया पडते.
नाही, पण पैसे जर दिले ते तुमचं राहिलेलं बांधकाम होईल ना पूर्ण.
राहिले बांधकाम फक्तच दिलेले आहे, कोणी सिमेंट दिलेलं आहे, कोणी ईट दिलेली आहे, कोणी मेस्त्रीला लावून घेतले तेच.
नाही,
आता काल सुद्धा बेट टाकले, 3 भक्तांना लावून घेऊन बेट टाकून दिले.
इथून पुढे समजा कोणाला जर द्यायचं असेल तर देऊ शकतात ते.
ज्याच्या सत्य अशातला विचार करून देऊ जा, कोणा इच्छा असला तर.
या ठिकाणी आपण उमराखांडी येथील दत्त मंदिर या ठिकाणी ईश्वरबन गुरु गंभीरबन महाराज यांच्याशी आपण चर्चा केलात. या ठिकाणी जी मंदिरामध्ये भंडारा चालतो, त्यानंतर जे वर्षभराचं या ठिकाणी रेलचेल होते याबद्दल महाराजांनी सविस्तर या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि भक्तांना देखील विनंती केली आहे की ज्यांना कोणाला या मंदिरासाठी दान द्यायचं असेल तर त्यांनी दान द्यावं, कारण या ठिकाणी बांधकाम वगैरे राहिलेलं आहे. बऱ्याच जणांनी आणि काही ठिकाणी काही जणांनी बेड करून दिलेला आहे, काहींनी या ठिकाणी या छतावर स्लॅब टाकून दिलेला आहे, बऱ्याच जणांनी या ठिकाणी करून दिलेला आहे. तेव्हा आपले ज्या ज्या भक्तांना जे काही घडेल त्या हिशोबानं आपण द्यावं हे त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी काय स्वतः डोक्यावर नेणार नाहीत किंवा ते स्वतः घेऊन जाणार नाहीत. हे जेही काही राहील ते या इथल्या भक्तांसाठी, येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी होणार आहे. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.